SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
bhosarividhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी खंबीरपणे उभे असल्याचे शहर उपप्रमुख राहुल गवळी यांनी सांगितले आहे.
भोसरीमध्ये या ठिकाणी अनेक आजी माजी नगरसेवक नाराज होऊन या ठिकाणी अजित भाऊ गव्हाणे यांचा तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन प्रचार पूर्ण भोसरी गावामध्ये करत आहेत आणि त्याचबरोबर संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ता, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अजित भाऊंचा प्रचार मोठ्या हिरगिरीने या भोसरी विधानसभेत करत आहे. की लोकांना बदल हवा आहे आणि बदल ह्यासाठी हवा आहे की भोसरी विधानसभेत जो भ्रष्टाचार चालू आहे त्याला रोखण्यासाठी या ठिकाणी अजित भाऊंना साथ देण्यासाठी सर्व मंडळ असतील, त्या ठिकाणी संस्था आहेत, तर ते त्यांना अजित भाऊ गव्हाणे यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी जाहीर केलेला आहे. शिवसेना ही प्रामाणिकपणाने काम करणारी एक पक्ष आहे, एक घटक आहे, त्यामुळं कुठलाही गालबोट या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने लागणार नाही. कारण का ज्यावेळेस आम्हाला माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करत असतो. आता प्रलोभन देण्याचे दिवस राहिलेले नाहीयेत. मतदान हा सुज्ञ झालेला आहे. थोड्याफार पैशासाठी पाच वर्ष ते स्वतःच या ठिकाणी अंधारात घालणार नाही. पाच वर्ष त्यांना काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, भ्रष्टाचार न करणारा काम या ठिकाणी नेता पाहिजे. आणि अजित भाऊ हे असे व्यक्तिमत्व आहे की ते या ठिकाणी भ्रष्टाचार करणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. माझं त्यांचं अनेक भाषणात तुम्ही ऐकलं असेल, माझा अनुक्रमांक एक आहे आणि माझं काम सुद्धा एक नंबरच राहील, माझं दोन नंबर काम राहणार नाही. आणि शिवसेना या ठिकाणी संपूर्ण भोसरी विधानसभेत चांगल्या पद्धतीने मतदान करून घेणार आहेत आणि जे जे मतदार आहेत त्यांना विश्वास आहे की शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करत असतात, कधीही कुणालाही प्रलोभन देत नाही पैशाचं, प्रामाणिकपणे काम करणारे या ठिकाणी शिवसेना पक्ष या ठिकाणी काम करत असतो. अजित भाऊंविषयी सांगायचं झालं तर मितभाषी आहे, कमी बोलणार आहे, पण कामात खूप प्रावीण्य मिळवलेला व्यक्ती आहे आणि कधी कुठल्या कामाचा उहापोह करणारा नाही आहे. जे काम करण शांततेत करण आणि समाजाच्या हिताचं काम करत. आमचा गवळीनगर सँडविक कॉलनी या भागात खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे आणि ते विजन घेऊन त्यांनी भोसरी विधानसभेत चांगलं काम करणार आहे आणि सर्वांना ज्याचा त्याचा हक्क मिळवून देणार आहे. म्हणजे जो नगरसेवक आहे त्याला त्या ठिकाणी मुभा दिली जाणार आहे की त्यांनी त्याच्या प्रभागात चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि त्या का कामाचं श्रेय लाटणार नाहीत असं व्यक्तिमत्व असल्यामुळे आम्ही सर्वजण अजित भाऊंबरोबर या ठिकाणी प्रचारात आघाडी घेण्यासाठी गेलो आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.